तर आज रक्षाबंधन असल्यामुळे ना garden मध्ये खूपच गर्दी आहे. म्हणजे अर्धा एक तास आम्ही तिकीट साठी उभं राहिलो. हा? इकडून जाऊ दे मला म्हणे, इथून त्याला रस्ता पण नाही जायला, तरी पण इकडून जाऊ दे म्हणे. जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही आलोय garden मध्ये, कारण आज आहे रक्षाबंधन. तर सर्व एकत्र जमा झालो होतो, म्हणजे माझे नणंद ते सर्व त्यांचे मुलं. तुम्हाला उद्या 4 वाजेच्या ब्लॉग मध्ये बघायलाच भेटणार आज आम्ही काय काय मजा केली काय नाही. हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर आज रक्षाबंधन असल्यामुळे ना garden मध्ये खूपच गर्दी आहे. म्हणजे अर्धा एक तास आम्ही तिकीट साठी उभं राहिलो होतो, त्याच्यानंतर आम्हाला तिकीट मिळालं. आयुष पण मस्त enjoy करतोय garden मध्ये ना आयुष? हा enjoy करतोय ना? हा, त्याला पण खूप मजा येते garden मध्ये, म्हणजे जास्तच काही गर्दी आहे. <laughs> तू पण चल, तू पण खाली चाल ना. हा हा आयुष खाली चालायचं नावच घेत नाही. कुठे बाहेर आलं म्हणजे नुसता कड्यावरच बसतो. <laughs> घरी तर नुसता पळतो, पण बाहेर नाही येतोय ना. हा एकदम छान असं हिरवं हिरवं वाटतंय ना, एकदम मस्त वाटत आहे.
आते वापस नहीं जाना.
चल दादा, वरून बसू आपण, चल. हा इकडून वरून बसू. हा इकडून कसा जाशील? हा इकडून जाऊ दे मला म्हणे, इथून त्याला रस्ता पण नाही जायला, तरी पण इकडून जाऊ दे म्हणे. है ना, मागून जाऊ आपण. हा हे जो चल तिकडून जाऊ आपण, चल चल चला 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 चल लवकर. दादा इकडून जागा नाही ना बेटा, इकडून तिकडून जाऊ आपण दादाकडे, चल. तिकडून जाऊ आपण. हा चल चल, थांब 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 थांब. सर्व मुलं मस्त enjoy करत आहेत झोका पालखी. सरक सरक सरक. स्वरांश आरवी तिकडे आहे. फिरू चल ना, चल ना बाबू. हा तो स्वरांश, स्वरांश काय रे, हा मुलगा मला नुसता इकडे तिकडे फिरवतोय. इकडून तिकडे फिरवतोय ना. चला आपण तिकडे फिरून येऊ का? हा? सर्वांना हाय कर दादा, हाय कर सर्वांना. चला आपण तिकडे फिरू, चल. इतकी गर्दी आहे आणि मला कुठे पण जाऊ दे म्हणे, असं सांगतोय तो. चल इकडे फिरू आपण, चल. इकडे म्हणजे काही जास्त प्रमाणात गर्दी आहे आज garden मध्ये, कारण सर्व सुट्टीचा दिवस असणार, सर्व घरी असणार, तर सर्व garden मध्ये आलेले आहेत. आम्हाला केव्हाच यायचं होतं, पण म्हणजे किती पण लवकर यायचा प्रयत्न केला तरी म्हणजे घरातून बाहेर लवकर पळताच येत नाही. म्हणजे काही ना काही, काही ना काही काम वाढतच जातात. आणि आयुष पण झोपलेला होता, तो 5, 5:30 ला उठला, म्हणून त्याच्यामुळे ना थोडा टाइमच होऊन गेला, त्याच्यामुळे वेळ होऊन गेला आणि गर्दी पण जास्त आहे. नाही तर आम्ही 4:30, 5 ला आलो असतो ना, तर एवढी गर्दी नाही राहिली असती त्याच्यामुळे. तिकडे जातो, घसरगुंडीवर जातो. हा बेटा, हे खाऊन घेतो पहिले. हा, खायचं नाही पण घ्यायचं पहिले असतं त्याला, हे घेऊन दे, ते घेऊन दे, आणि एक पण खायचं नाही राहत त्याला. चल, आयुष आरवी कुठे आहेत पण? ये खाली, ये, ये खाली उतर, उतर खाली. हो. अजून दादा, अजून, अजून, अजून. आई, आई व्हिडिओ कॉल, व्हिडिओ. अजून, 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 अजून. ओ, दादाला लागणार ना, दादाला सांभाळ. उतर आता, उतरा, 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 उतरा. आरवी, ए आरवी, उतरा आता, उतरा, उतरा. आपण झोक्यावर जाऊ, चल. झोका खातो तू? हा? मुलं एकदम मस्त enjoy करत आहेत सर्व मुलं. त्यांना म्हणजे garden वगैरे मध्ये आणलं तर खूप छान वाटतं. घरात घरात बोर होऊन जाता. म्हणजे असं रविवार पाहून जात असतो आम्ही, पण या रविवारी तर खूप जास्तच काही गर्दी आहे रक्षाबंधनमुळे. हा बाबू, खूपच गर्दी आहे. कसं वाटतंय ताई तुम्हाला garden मध्ये येऊन?
खूप छान वाटतंय.
तुम्हाला?
लय मस्त वाटतंय. लय छान वाटतंय.
एकदम छान ना? दिवस तर असं पूर्ण कामातच जातो मग, आणि असं कुठे बाहेर यायला म्हणजे टाइमच भेटत नाही.
नाही, पण लय enjoy करतोय.
हे ना मग, आणि असं एकत्र पण म्हणजे सण तेव्हारलाच होतो आपण.
होतो, बरोबर.
हा. दिवस म्हणजे एकटं एकटं तर बोर होऊन जातो.
होऊन जातो. घरी बसून बसून काय
मग बरोबर आहे ना. झालंय फिरून मस्त, झोका, घसरगुंडी वगैरे सर्व मस्त त्यांनी खेळलं, मस्त enjoy केला सर्व मुलांनी. म्हणजे माझी भाचा ते सर्व स्वराज, आरवी, आयुष. बघा तो आयुष किती लांब पळतोय. आता त्यांच्यासाठी थोडस खायला पण घेतलं होतं, म्हणजे पोंगा, पॉपकॉर्न. ते आता तिकडे बसून त्यांना खाऊ घालून घेतो, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही जातोय मुलांना थोडस खाऊ घालायसाठी, म्हणजे खेळून खेळून आहे ना त्यांना पण भूक लागून गेली. हा आयुष पण पप्पांसोबत मस्त चालत. कुठे गेला आयुष? कुठे आयुष? कुठे चाललाय? तुम्हाला कसं वाटतंय आज? हा, आयुषच्या पप्पांना पण डेली म्हणजे असं सुट्टी भेटत नाही, तर आज रक्षाबंधनचं म्हणजे काम चालूच होतं त्यांचं वाला, पण सर्व बहिणी इथे आले होते, मग त्यांनी पण म्हणजे हाफ डे घेऊन घेतला कामावर. असं सण तिवार काही असलं ना त्यांचं काम म्हणजे जास्त चालू असतं दिवाळीमध्ये, रक्षाबंधन मध्ये. पण ते बोलले की आज म्हणे हाफ डे येऊन जातो म्हणे. मग सर्व आलेले असताना आपण कामावर जायचं तसं चांगलं वाटत नाही ना. आयुष मस्त पप्पांसोबत पळतोय, थोडासा पळून पण गेला होता तो, पण काय नाही अजून उठून चालायला लागला. अरे सर्व मध्ये येतात. टाटा टाटा. आयुष कुठे जातोय? खेळून खेळून ना मुलांना नुसती भूक लागून गेली. मुलांची भूक तर तुम्हाला माहितीच असणार, थोडं खातात लगेच थोडं खेळतात, त्याच्यानंतर भूक भूक असे करतात. हे मुलांचं पण तसंच आहे. आता सर्व मुलांना भूक लागून गेली आहे, सर्व नाश्ता करत आहेत. हे ना आयुष, भूक लागली ना? हा, हे पाहिजे तुला, पण पाणी नाही. हा, हे पिक घे, घे पिक. पाणी पण संपवून दिलं, 2-3 बाटल्या संपून गेल्या. आता पाणी घ्यायसाठी बाहेर जावं लागेल.
आवाज आला ना?
नाही नाही तर पाणी संपलं.
पाणी नाही इथं.
तुमच्याकडे आहे होत बाहेर नाही जाऊ देणार ना,
नाही. पाणी बघा.
जाऊ द्या मग, जसं आपण बाहेर जाऊ तेव्हाच पाणी पिऊ. याला का आता कोणतं म्हणतात?
बघा इथं खेळ चालतंय, बघा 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 कशी खेळ करते, बघा बघा बघा.
आरवी तू खाते ना आरवी? तर आम्ही आलो आहेत बेस्तान garden मध्ये. याला पहिले घड्याळ garden असं म्हणायचे, पण आता बेस्तान garden म्हणतात. तर आम्ही फर्स्ट <laughs> तर मी इथं फर्स्ट वेळ आली आहे, मस्त वाटलं येऊन, पण आम्ही थोडं उशिरा आलो होतो, याच्यामुळे अंधार पडून गेलं.
बडा ते बिचारा बडा बडा म्हणजे
हा नेक्स्ट, हो ना, नेक्स्ट टाइम मग 4 वाजेला येऊ मग थोडस
हा हा म्हणा सर्व हा.
म्हणजे. आता नेक्स्ट टाइम डायरेक्ट दिवाळी.
दिवाळीला.
पण आता फिरून झालं इथं दुसऱ्या garden मध्ये जाऊ नेक्स्ट टाइम. काय पाहिजे? हे खातो.
आई तुम्ही ते लाईन का?
हा घे खातो ना, पण नको. आता जातोय घरी, अंधार पण खूप पडून गेले, घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.